राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नाने अमळनेर तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर झाली असल्याने दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क परत द्या या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेच्या वतीने प्रताप महाविद्यालयाच्या प्राचार्यांना देण्यात आले. शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या नुसार राज्यातील चाळीस तालुके व काही महसूल मंडळामध्ये कमी पर्जन्यमान झाल्याने दुष्काळ घोषित करून सवलती देण्यात आल्या होत्या. त्यानुसार शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्यात आले होते. तरी आजपर्यंत प्रताप महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क महाविद्यालयाने सांगितलेल्या प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे मिळाले नव्हते. त्या संदर्भात राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेने प्राचार्यांशी चर्चा केली असता दोन ते तीन दिवसात सर्व प्रक्रिया पूर्ण करून विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क वितरित करण्यात येईल असे आश्वासन प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य ए बी जैन यांनी यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेला दिले. यावेळी विद्यार्थी संघटनेचे सनी गायकवाड, यशोदीप पाटील, कृष्णा बोरसे, मनीष देसले उपस्थित होते.
राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील यांच्या प्रयत्नाने अमळनेर तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली होती. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शासनाचा जी आर आला होता. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्यात आले होते. प्रताप महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना त्या संदर्भातली नोटीस मिळून देखील चार महिने झाले. चार महिन्यानंतर देखील काही तांत्रिक कारणास्तव विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क त्यांना मिळाले नव्हते. त्या संदर्भात विविध पक्ष संघटनांनी प्राचार्य महोदयांना निवेदन केले होते, पण काही तांत्रिक कारणास्तव पैसे मुलांच्या अकाउंटला वर्ग न झाल्यामुळे आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने प्रताप महाविद्यालयाच्या प्राचार्यांना त्या संदर्भातलं निवेदन दिलं व प्राचार्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये विद्यार्थ्यांची रक्कम त्यांच्या अकाउंटला वर्ग करण्यात येणार आहे. धन्यवाद.
अमळनेर शहरवासियांना संपूर्ण आठवडाभर दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेल्या चोवीस बाय सात या नगर परिषदेच्या एकशे सत्त्याण्णव कोटींच्या नवीन पाणीपुरवठा योजनेची ई टेंडर प्रक्रिया सुरू झाली असून तातडीने काम सुरू करण्यासाठी पालिकेच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. धनदाई कला व विज्ञान महाविद्यालय व कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन व विस्तार विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले.
विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राध्यापक डॉक्टर संदीप नेरकर यांनी शिबिराचे उद्घाटन केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Vikrant Patil, doctor Mayuri Patil, doctor Priyanka Patil, माजी कुलगुरू शिवाजीराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील, संचालिका प्रमिलाताई पाटील, अध्यक्ष प्राध्यापक डी डी पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार स्मिता वाघ यांच्या पाठपुराव्याने जळगाव लोकसभा मतदारसंघात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत छत्तीस पूर्णांक पन्नास किलोमीटर अंतराच्या एकतीस कोटी बासष्ट लक्षच्या रस्त्यांच्या कामांना मंजुरी मिळाली आहे. पाचोरा, चाळीसगाव, धरणगाव, एरंडोल, पारोळा तालुक्यातील रस्त्यांच्या कामांना मंजुरी मिळवल्याबद्दल खासदार स्मिता वाघ यांचे नागरिकांनी आभार मानले आहेत. अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळदेव ग्रह मंदिरात तेरा सप्टेंबर रोजी मंगळ जन्मोत्सव मंत्रघोषात विधिवतरित्या पूजा करून साजरा करण्यात आला. पहाटे पाच वाजेला होणाऱ्या विशेष पंचामृत अभिषेकाचे मानकरी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे होते. सुशोभित पाळण्यात प्रतिकात्मक स्वरूपात बालश्री मंगळदेवाला विराजमान करून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी देवाला छप्पन्न भोग दाखवण्यात आला. छप्पन्न भोगाचे मानकरी उपाध्याय बंधू हे होते. दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे श्री मंगळ जन्मोत्सवाला मंदिरावर नवे ध्वज लावण्यात आले. ध्वजांचे मानकरी योगेश पांडव यांनी सवाद्य नवे ध्वज मंदिरात आणले. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथे गणेशोत्सवानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेचे आयोजन लोकनियुक्त सरपंच वर्षा युवराज पाटील व सामाजिक कार्यकर्ते युवराज डी पाटील यांनी केले होते. निबंध स्पर्धेसह इतर स्पर्धांत शेकडो विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला.